लोकसभा निवडणुकीनंतर राज्यामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. मात्र लोकसभेला महाविकास आघाडीला जो दणदणीत विजय मिळाला होता, तब्बल त्याच्या सहा महिन्यानंतरच इतकी मतपरिवर्तन होतील अशी कुणालाही वाटत नव्हते. येणारा प्रत्येक सर्वे हा महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूनेच असताना अचानकपणे असा निकाल आला आणि सर्वांना धक्का बसला. आजपर्यंतचे सर्वच महापोल, एक्झिट पोल यांच्याकडे हरताळ फासत या ठिकाणी विरुद्ध निकाल लागला आणि या ठिकाणी महायुतीने दणदणीत विजय मिळवला. यामुळे राज्यात अनेक ठिकाणी ई व्ही एम घोटाळा झाला असल्याचे आरोप प्रत्यारोप करण्यात आले. जनतेलाही संभ्रम निर्माण झाला की मतपरिवर्तन इतकं कशा पद्धतीने झाले. याचमुळे राज्यातील अनेक ठिकाणच्या मतदारसंघातील आघाडीच्या उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. याविषयी महत्त्वाची एक अपडेट या बातमीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलेली आहे. महाविकास आघाडीचे एकशे पाच उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. या मागणीला निवडणूक आयोगाने आता मात्र प्रतिसाद दिलेला आहे. मूळ पत्रिका न मोजता मॉकपोल मशीनद्वारे मोजण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे. या विरोधात काही उमेदवारांनी सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावला. त्यानंतर मात्र ही मागणी आता मान्य केली आणि थेट सुप्रीम कोर्टातून अतिशय महत्त्वाचा हा निकाल आलेला आहे. यामध्ये जवळपास पंचवीस जुलैपासून मतदारसंघामधली मतमोजणी होणार आहे. पुन्हा एकदा मतमोजणी, सत्तावीस मशीन ज्यांच्याबद्दल आक्षेप घेतला होता त्या मोजणीची मतमोजणीची पुन्हा एकदा मोजणी होणार. ई व्ही एममधील मतदान आणि व्ही व्ही पॅडमध्ये जी चिठ्ठी पडते त्या चिठ्ठीची मतमोजणी आता होणार आहे आणि तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे हडपसर या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अटीतटीची निवडणूक पार पडली होती. शरद पवार गटाचे या ठिकाणी माळशिरसचे मतदारसंघाचे आमदार उत्तम जानकर यांनीही नाराजी आणि याचबरोबर ती पुन्हा मतमोजणीची मागणी केली होती. तर या ठिकाणी हडपसरचे पराभूत उमेदवार प्रशांत जगताप यांनी ही मागणी केली होती आणि त्यानुसार आता या ठिकाणी सत्तावीस मशीन मोजण्याचे आदेश थेट सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. या ठिकाणी मॉकपोल चिठ्ठ्या मोजण्याचे फक्त सूचना केल्या होत्या, त्याला सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी आदेश दिले. विठ्ठल तुपे या ठिकाणी एक लाख चौतीस हजार आठशे दहा मते यांना मिळाली होती, तर प्रशांत जगताप यांना एक लाख सत्तावीस हजार सहाशे अडुसष्ट मते, जवळपास दोन टक्क्यांनी यांचा पराभव झाला होता. त्याच प्रशांत जगताप यांनी पुन्हा मतमोजणीची मागणी केली आणि ती पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने ती मंजूर केलेली आहे. पूर्ण आठ दिवसामध्ये ही प्रक्रिया पार पडणार असून या ठिकाणचा निकाल हा सर्वांसाठीच धक्कादायक असू शकतो अशी चर्चा सध्या रंगू लागली. धन्यवाद. जय महाराष्ट्र.